नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग विरोधात सांगलीमध्ये आता पुन्हा लढा तीव्र करण्याचा निर्धार करण्यात आला आहे आणि यासाठी 18 डिसेंबर रोजी सांगलीच्या अंकली या ठिकाणी नागपूर रत्नागिरी महामार्गावर भव्य रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्धार शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या पार पडलेल्या बैठकीत करण्यात आला आहे. सांगलीमध्ये शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला तीव्र विरोध करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी 18 डिसेंबर रोजी अंकली या ठिकाणी नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्याचे जाहीर करण्यात आले आहे. त्याचबरोबर राज्य सरकारने दुर्लक्ष केल्यास सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर देखील आंदोलन करण्याचा इशारा संघर्ष समितीच्या वतीनं देण्यात आला आहे.
आज शक्तिपीठ महामार्गाला आमचा पहिल्यापासूनच विरोध आहे आणि त्या शक्तिपीठ महामार्गात बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांची बैठक आज या ठिकाणी बोलवलेली होती. 2 दिवसापूर्वी या राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री यांनी मुंबईमध्ये पत्रकार बैठक घेऊन त्या पत्रकार बैठकीमध्ये जाहीर केलेलं होतं की शक्तिपीठ महामार्गाला फक्त सांगली जिल्ह्यापर्यंतच विरोध आहे, सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्येच विरोध आहे, बाकी ठिकाणी समर्थन आहे. त्यामुळं आम्ही त्या त्या ठिकाणी महामार्ग करू, काही ठिकाणी फ्लायओव्हर करू, काही ठिकाणी आम्ही अलाइनमेंट बदलून जे अगोदरचे महामार्ग आहेत त्यांना हा महामार्ग जोडू, अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं होतं. त्याचा खरं तर आम्ही निषेध करतो, कारण सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्या दिवसापासून आम्ही शक्तिपीठ महामार्गाला विरोध केलेला आहे. हा शक्तिपीठ महामार्ग करण्याच्या ऐवजी पर्यायी रत्नागिरी नागपूर महामार्गाचा वापर करावा अशा प्रकारची आम्ही भूमिका घेतलेली होती. आज या ठिकाणी आम्ही परत आंदोलनाची दिशा ठरवलेली आहे. याप्रमाणे येत्या 18 डिसेंबरला आम्ही अंकली या ठिकाणी जो रत्नागिरी महामार्ग जो आहे, रत्नागिरी नागपूर महामार्ग, तो अडवणार आहोत. त्या ठिकाणी रस्ता रोको करणार आहोत आणि त्यातूनही महाराष्ट्र सरकार जर पुढं शेतकऱ्यांच्या बाजूनं बोललं नाही तर आम्ही मात्र जे सत्ताधारी मंत्री असतील, आमदार असतील, त्यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करणार आहोत, अशा प्रकारची भूमिका ही आजच्या बाधित शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये ठरवलेली आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी सांगलीत सांगितलेलं आहे कालच्या.
त्यांनी सांगत असताना काही लोकांचं समर्थन आहे असं सांगितलेलं आहे आणि काही लोकांनी पत्र दिलेत हे खरंही आहे, परंतु आमची भूमिका अशी आहे की जसं तुम्ही समर्थन आहे असं सांगता तसं समर्थन असलेल्या लोकांना तुम्ही त्यांच्या जमिनीला रक्कम किती देणार आहात हे पण जाहीर करा, हे आम्ही त्यांना आव्हान केलेलं आहे. परंतु त्या रकमेबाबत ते बोलत नाहीत, ती मात्र भूमिका ते गुलदस्तात ठेवतात आणि शेतकऱ्यांना गुमराह करून त्यांची जमीन काढून घेण्याचं जे धोरण आहे ते मात्र आम्ही निश्चितपणे भविष्यकाळामध्ये उघडं पाडू.